मी आप्पासाहेब करचे तुमच्या समोर लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की मी मगाशी एक पोस्ट केली होती, पेताड झिंगाट तंगाट सरकारचा नंगाट कार्यक्रम, गाव विकलं बाप रे बाप डोक्याला ताप. मी झिंगाट तंगाट आणि पेताड का म्हणतो, कारण ज्या आपल्या गावचे जे कारभारी आहेत त्यांना त्या पदावरती असल्यानंतर काय काम कसं करायचं, त्याचे नियम काय याची माहिती नाही आणि पुन्हा म्हणतात मग आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला असं नव्हतं. माझा विषय आजचा आहे गाव विकलं आणि तेही गावाला न माहिती होता. याचा विषय असा आहे की आपल्याकडं माझ्या माहितीप्रमाणे जी आमच्या चॅनलला माहिती मिळाली आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार, त्यामध्ये 150 एकराच्या आसपास क्षेत्र हे सौर ऊर्जा प्रकल्पाला देण्याचं ग्रामपंचायतीने ठरवलं. त्यासाठी कुणी मागणी केली, कुठली कंपनी आली हे गावाला काहीच माहिती नाही. दुसरं की एक 5 एकर का 50 एकर सबस्टेशनसाठी क्षेत्र द्यायचं आहे, ते क्षेत्र देण्याबद्दल आमचं काहीही दुमत नाही. क्षेत्र दिलं पाहिजे, गावात प्रोजेक्ट आले पाहिजेत, गावात प्रोजेक्ट आल्यानंतर त्या ठिकाणी विकास होईल. परंतु ह्या योजना जर शासनाच्या असतील तर त्याचे GR निघाले का, ते ग्रामसभेत वाचून दाखवले का? कारण गावच्या लोकांनी मतं दिली, त्यामुळे तुम्ही गावासमोर उघडा स्पष्ट व्यवहार करावा असं माझी विनंती आहे. पण ग्रामपंचायतीच्या मासिक मीटिंगमध्ये तुम्ही विषय घेता, मासिकचे ठराव त्याला जोडता. माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याही गावची शासकीय जमीन जी काय गावच्या मालकी जमीन आहे ती जमीन देण्यासाठी ग्रामसभेमध्ये ठराव व्हायला पाहिजे होता. आणि ते जे कोण येणार आहेत सबस्टेशनवाले, सौर ऊर्जावाले, त्यांना गावासमोर घ्या ना, त्यांना सांगू द्या की आम्ही या प्रोजेक्टच्या माध्यमातून संपूर्ण गावाला मोफत लाईट देणार आहे किंवा त्याच्या बदल्यामध्ये किती पैसे देणार आहे किंवा गावचा काय विकास करणार आहे, हे सगळं गावाला माहिती व्हायला पाहिजे, गावाच्या समोर आलं पाहिजे. पाठीमागे असंच कोणतरी एक अतिशय हुशार सरपंच होता आणि त्याच्यावरती अशी काहीतरी लोकांची गावात चर्चा व्हायची की त्याने गाव विकलं, गाव विकलं, आणि आताही त्यांच्याच कोणतरी जवळचा नातेवाईक सरपंच होतो आणि पुन्हा त्या ठिकाणी गाव विकायची भाषा चर्चा लोकांच्यात होते. मग मला एवढं म्हणायचं आहे की जर गावच्या विकासाचा मुद्दा आहे, गावच्या चांगल्यासाठी प्रोजेक्ट येतोय, तर मग तुम्हाला अडचण काय गावाच्या समोर ग्रामसभेत मांडायची? तुम्ही आतमध्ये विषय मांडणार मासिक मीटिंगमध्ये, त्या मासिक मीटिंगमध्ये बी तुमचं त्या ठिकाणी एकमेकाला विरोध होणार. त्या ठिकाणी माजी सरपंच दादासाहेब करचे यांनी मला वाटतं असं त्या ठिकाणी कळतंय, ऐका येते की त्यांनी विरोध केला की बाबा ती कोण लोक आहेत ती तरी समोर आणा, कोण हे प्रोजेक्ट आणतंय, काय करतंय याची माहिती मिळू द्या. परंतु त्या ठिकाणी त्यांनाही असं काय उत्तर देण्याचा प्रयत्न झालेला आहे काय सदस्याकडून की आमचं बहुमत आहे, आम्हाला वाटेल ते करू. म्हणजे उद्या जर तुम्हाला काय करायचं असेल, तुम्हाला जनतेने निवडून दिलं म्हणून तुम्ही काय गाव विकत सुटणार आहे का प्रत्येकाला? म्हणून माझा विषय आहे की हे सगळे तंगाट झालेत, यांना सत्तेची नशा आहे म्हणून हे झिंगाट झालेत. आणि ह्या तंगाट झिंगाट सरकारला काय काम कुठल्या नियमाने करायचं याचं काहीही भान नाही.
ग्रामसेवकांनी मागणी केली म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी ठराव दिलाय, पण ग्रामसेवकांना सुद्धा ग्रामसभेचा ठरावच महत्त्वाचा असतो. मासिक मिटिंगचा ठराव कुठल्याही प्रोजेक्टला नाही. आणि हा ठराव ज्यावेळेस कलेक्टरकडे जाईल, हा ठराव ज्यावेळेस सीओकडे जाईल, त्यावेळेस ते जमीन द्यायची का नाही ठरवतील. पण हे सगळं माहीत असून सुद्धा फक्त काहीतरी मला चिरीमिरी मिळावी, मला त्यात कमिशन मिळावं म्हणून काही गावातली ठराविक मंडळी याच्यामध्ये प्रयत्न करतायत. पण माझी विनंती आहे, गावचा जर विकास होणार असेल तर ग्रामसभा तातडीनं घ्या. त्या ग्रामसभेत त्या माणसं पुढं आणा, त्यांनी सांगू द्या की आम्ही गावासाठी असं असं करणार आहे, आम्ही गावातल्या एवढ्या एवढ्या तरुणांना तिथं नोकऱ्या देणार आहे. हे सगळं ज्यावेळेस सांगतील त्यावेळेस गावच्या हिताचा निर्णय असेल तर 100% त्याला आपण प्राधान्य देऊ. पण तुम्ही अंधारात ज्या काही गोष्टी करता त्या उजेडात येतात. त्यामुळे माझं म्हणणं आहे की तुम्ही जरा आता तंगाट कार्यक्रम करायचे बंद करा. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. यातला कुणीही माझा वैयक्तिक बांधाला बांधकरी नाही, को दुश्मन नाही, पण हा गावच्या विकासासाठी तुम्ही तुमच्या डोक्यात लक्षात यायला पाहिजे. आपण त्या पदावरती जबाबदार माणसं आहे आणि आपण कशावरती सह्या करतोय, आपण काय ठराव पाठवतोय, आपण गावाला विचारात घेतोय का नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार व्हावा म्हणून हे लाईव्ह केलंय. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की आता पहिलं गाव कुणीतरी इकलं होतं, आता गाव इकू नका. गाव जर तुम्हाला विकास करायचा आहे, गावात जर चांगल्या योजना आणायच्या आहेत, लोकांच्या समोर मांडा ना. दलाल का त्या ठिकाणी मध्यस्थी करून दलाल टक्केवारी खाणार, कुणाच्या कुठल्या सदस्यांची कर्ज त्यातनं माफ होण्यासाठी ते सदस्य रात्रंदिवस पळणार. या सगळ्या गोष्टी तुम्ही गावासमोर मांडून करा, अंधारात करू नका. अरे अंधारात केलेलं उजेडात येतच. आणि म्हणून मला माहिती आहे, राहिले थोडे दिवस, व्यवस्थित काम करा, चांगलं काम करा. 100% चांगलं काम केलं तर तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. याची सगळी माहिती जिल्हाधिकाऱ्याकडे जाणार आहे मी, त्या ठिकाणी आपल्या सीओकडे जाणार आहे आणि याची सगळी माहिती घेणार आहे. ज्यांनी कुणी हे पाप केलं, ज्या कोण सदस्यांनी सह्या केलेल्या आहेत त्याच्यावर ठरावावरती, त्यांना भान आहे का नाही, त्यांना काय थोडंफार ज्ञान आहे का नाही, त्यांना कळत नाही का आपण काय करतोय ते? गावाला अंधारात ठेवून सह्या कशा करता तुम्ही? तुम्हाला जनतेने मतं दिली म्हणजे तुम्ही आम्हाला पैसा विकत घेतलं काय? तुम्ही जनतेला वेड्यात काढता काय? आणि हे सगळं थांबवायचं असेल तर पुन्हा एकदा ह्या ज्या ज्या ठराव दिलेत ते सगळे ठराव रद्द झाले पाहिजेत. आणि त्यानंतर नव्याने गावची ग्रामसभा होऊन त्या ग्रामसभेत बहुमताने ते ठराव मंजूर करून घ्या आणि मग आपण त्याला तुमच्या पाठिंबा देऊ. त्याच्या अगोदर एक आठवडाभर गावात जाहिरात करा, याच्यासाठी ग्रामसभा घेतोय म्हणून. नाहीतर ग्रामसभा अंधारात घ्या, कोरम पूर्ण नाही होऊ द्या आणि दोघं चौघच पुन्हा ठराव ठरवून द्या. असं होता कामा नये. याची जबाबदारी सरपंच, उपसरपंच आणि ज्यांनी सह्या केलेले जे सदस्य आहेत त्यांचे आहे. आणि ज्या सदस्यांनी सह्या केल्या नाहीत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही गावाच्या विकासासाठी त्याच्यावर सह्या केल्या नाहीत, गावाला कळाव ही भूमिका त्याच्यामध्ये होती, परंतु असं कुठलंही काम या सत्ताधाऱ्यांनी केलं नाही. आणि म्हणून माझा विषय आहे की पेताट, झिंगाट आणि तंगाट यांनी गाव विकण्याचा नंगाट कार्यक्रम जो केलाय त्याला माझा जाहीर निषेध आहे. माझ्या खळबळनामा चॅनलच्या माध्यमातून मी याचा निषेध करतो आणि ऐकणाऱ्याला विनंती करतो, अरे बाबा हो, याच्यावरती काहीतरी बोला.
हा माझा एकट्याचा विषय नाही. तुम्ही बोलतच नाही, तुम्ही कमेंटच करत नाही. माझं चुकतं तर माझं चुकलंय म्हणा, मी चूक मोठ्या मनाने माफ करेल. पण अंधारात तुम्हाला मान्य आहे का? अंधारात यांनी निर्णय घेतलेले, हे गावाला विचारायला नको होतं? गावच्या ग्रामसभेत ठेवायला नको होतं का? हे सगळे निर्णय चुकीचे वाटतात मला. तुम्हाला बरोबर वाटतात का चुकीचे वाटतात ते कमेंट करूनच सांगा, कारण कमेंट करा तर यांना कळेल की लोक जागरूक आहेत, नाहीतर काहीही कळणार नाही. मी माझ्या पत्रकारितेच्या माध्यमातून विषय मांडण्याचं काम करतो. मी न्याय देऊ शकत नाही, मी न्यायदेवता नाही, पण चुकीचं चाललेलं त्याला दाखवणं हे माझं काम आहे आणि त्याला विरोध करणं हे गावकऱ्यांचं काम आहे. एवढंच बोलतो आणि हा लाईव्ह थांबवतो. नमस्ते, जय महाराष्ट्र, जय लोणारी, जय लोणार बाबा.